नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्रीरामपूर, सोलापूर, म्हैसूर आणि मदुराई येथील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, आपण प्रथम बघूया श्रीरामपूर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, श्रीरामपूर येथे आज एकूण बेचाळीस वाहनांची आवक ही दाखल झाली. जो नंबर वन प्रतीचा कांदा आहे त्याला तीन हजार दोनशे पन्नास रुपयापासून तर तीन हजार चारशे पंचवीस रुपयापर्यंत दर हे निघाले. जो नऊ जो मित्रांनो दोन नंबर प्रतीचा कांदा आहे त्याला तीन हजार पन्नास ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत दर मिळाले. जो मित्रांनो तीन नंबर प्रतीचा कांदा आहे त्याला दोन हजार आठशे ते तीन हजार रुपयापर्यंत. गोल्टी कांदा हा तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंत आणि जो मित्रांनो खात कांदा आहे हा एकवीसशे दहा ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत एवढे दर आज श्रीरामपूर येथे कांद्याला निघाले आहेत. त्यासोबत मित्रांनो सोलापूर येथे आज एकशे पन्नास गाड्यांची आवक ही दाखल झाली. आवक मित्रांनो कमी झाली. सुपर गोळा प्रतीचा कांदा हा सोलापूरला तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत विकला गेला. मोठा कांदा हा तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत. मुक्कल कांदा हा तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंत. गोल्टा कांदा हा दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपयापर्यंत. गोल्टी कांदा हा दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपयापर्यंत आणि जी मित्रांनो चिंगडी आहे ते दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत आज सोलापूर येथे विकल्या गेलेली आहे. त्यानंतर मित्रांनो म्हैसूरला आज जो एक्स्ट्रा सुपर पत्तीचा कांदा आहे त्याला तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत, म्हैसूरला कुठं कुठे मित्रांनो चार हजार दोनशे रुपयापर्यंत पण कांदा बाजारभाव हे गेलेले आहे. जो मित्रांनो फुल बिग साईजचा कांदा आहे हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत. मुक्कल कांदा हा तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयापर्यंत. गोल्टी कांदा हा तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे आणि जो मित्रांनो हा मित्रांनो गोल्टा होता आणि जो गोल्टी कांदा आहे तो तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपयापर्यंत. त्यानंतर मित्रांनो मदुराईला आज एक्स्ट्रा सुपर पत्तीच्या कांद्याचा चार हजार चारशे रुपयापर्यंत एवढा दर हा मिळालेला आहे. आणि जो मित्रांनो जो बिग कांदा आहे तो चार हजार दोनशे रुपयापर्यंत. मुक्कल कांदा हा चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत. मीडियम कांदा हा चार हजार ते चार हजार शंभर रुपयापर्यंत. गोल्टा कांदा तीन हजार सहाशे आणि गोल्टी कांदा हा तीन हजार तीनशे रुपयापर्यंत आज मदुराई येथे गेलेला आहे. तर मित्रांनो मदुराईला चार हजार चारशे रुपयापर्यंत दर हा हाय.